क्रांतीवीर किसन आबा वीर यांच्या विचाराची मुकनायकाकडून अवहेलना. स्वर्गीय आबांच्या स्वप्नातील वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघ करणार, पुरुषोत्तम जाधव यांचं वक्तव्य. क्रांतीवीर किसनवीर आबांचं नाव घेऊन सत्ता भोगणाऱ्या आमदारांना तीन टर्म आमदारकी भोगून सुद्धा स्मारक परिसर अद्याप सुशोभित करता आला नाही, ही किती मोठी शोकांतिका आहे. स्वर्गीय आबांच्या स्मारकाच्या दुरावस्थेबाबत एखादा दैनिकात वृत्त छापून आलं, तेवढ्या कोटीचा निधी मंजूर झालाय आणि तेवढ्या कोटीचा निधी आलाय अशा बतावण्या करत किरकोळ इकडे तिकडे रंगरंगोटी करायची आणि जनतेचा रोष शांत करायचा, एवढाच काय तो खटाटोप. जनता पंधरा वर्ष झाले पाहते. सत्तेचं केंद्रीकरण करून सर्व सत्ता घरातच यशवंत विचाराला तिलांजली देण्याचा पराक्रम वाईच्या आमदारांनी केलाय. यापुढे आता क्रांतीवीर आबासाहेब वीर यांच्या विचारांच्या तालुका घडवण्यासाठी सर्वांनी साथ द्यावी असं आवाहन पुरुषोत्तम जाधव यांनी प्रचारादरम्यान केलं. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी आज वाई पूर्व भागात जोरदार झंझावाती प्रचार दौरा सुरू केला. सुरूर, कवटे, आनवडी, चिखली, बेलमाची यासह पूर्व भागातील सर्व गावांना भेटी दिल्या. पुरुषोत्तम जाधव यांनी वाई तालुक्यातील वाडी वस्तीवर जाऊन प्रत्यक्ष मतदार बंधू भगिनींच्या भेटी घेऊन संवाद साधला. वाई विधानसभा मतदारसंघात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रचंड आक्रोश असून आता मतदानातूनच जनता आपला राग व्यक्त करेल असा विश्वास देखील पुरुषोत्तम जाधव यांनी व्यक्त केला.
ज्या आबांनी यशवंतराव चव्हाणांसाठी स्वतः निवडणुकीमधून माघार घेतली होती, हा त्यांनी घालून दिलेला आदर्श आज या ठिकाणच्या कुठल्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे का? आज या ठिकाणी तुम्ही बघताय, अहो हे स्मारकाची तर दुरावस्था नाही, संपूर्ण विधानसभा मतदारसंघाचीच दुरावस्था यांनी केलेली आहे. कुठले विचार यांनी जोपासले? नाव फक्त घ्यायचं यशवंत विचार, किसन आबांचं नाव घ्यायचं, परंतु आज तुम्ही बघताय की या ठिकाणी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं काम या ठराविक घराण्यांनी चालवलेलं या ठिकाणी दिसतंय. आमदाराला सगळ्या सत्ता त्यांच्या घरामध्ये नांदल्या पाहिजेत, सगळ्या सत्तेच्या माध्यमातून त्यांना माया गोळा करता आली पाहिजे. आणि ही परिस्थिती अशी असताना आज किसनवीर आबांनी जो आदर्श घालून दिला होता तो या ठिकाणी राहिलेला नाही. लोकशाहीमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं असताना या भागातील या आमदारांनी ह्या ठिकाणी फक्त सत्तेचं केंद्रीकरण केलं आहे आणि त्यामुळं या संविधानाच्या आधारे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील जनता यांना यावेळी शंभर टक्के घरी बसवतील आणि लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम हे सगळी जनताच करणार आहे, याबद्दल आता कुठलं दुमत राहिलेलं नाही.